असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. येऊ नये कधी दिवस जाचक, येऊ नये कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक, कासावीस डोळे बनले चातक. कोरडे नक्षत्र पुरपापनीला, कोरडे नक्षत्र पुरपापनीला, आलेलं आभूट दूर दाटणीला, आलेलं आभूट दूर दाटणीला. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातीच्या कणाना फुटले धुमारे, मातीच्या कणाना फुटले धुमारे, मातीच्या कणाना फुटले धुमारे. या कवितेचे कवी अशोक कौतिक कोळी हे आहेत.